माऊलींच्या नामाचा जयघोष आणि हजारो वैष्णव भक्तांच्या उपस्थितीत कागल तालुक्यातील बामणी इथं डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा संपन्न झाला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील मानाचे अश्व या रिंगण सोहळ्यात सहभागी झाले होते. अखंड हरिनाम सप्ताहाच्या 128व्या वर्षानिमित्त हा रिंगण सोहळा आयोजित केला होता. कागल तालुक्यातील बामणी इथं अखंड हरिनाम पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 8 वाजता गावातील विठ्ठल रखुमाई मंदिरापासून मानाचा रथ निघाला. वीणा आणि अश्वपूजन करून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. टाळ मृदुंगाचा गजर, मुखी विठ्ठल आणि माऊलींच्या जयघोषात गावातून दिंडी काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा केलेले आबालवृद्ध या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. दुपारी 12:15 वाजता डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा संपन्न झाला. श्री क्षेत्र आळंदीच्या रिंगण सोहळ्याच्या धर्तीवर अंकलीकर शितोळे सरकारांच्या मानाच्या अश्वांना बामणीमध्ये आणलं होतं. भर दुपारच्या रणरणत्या उन्हातही भाविकांनी अश्वांचा रिंगण सोहळा देहभान हरपून अनुभवला. दरम्यान दिंडी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं स्वच्छता मोहीम राबवली, तर गावातील तरुण कार्यकर्त्यांनी दिंडीतील भाविकांसाठी अल्पोपहार, ताक, सरबत याची सोय केली होती.